शालेय विद्यार्थ्याला वाचविण्याच्या प्रयत्नात गाडी खड्ड्यात जाऊन झाडावर आदळली. अपघातात पिंपळवाडी गावचे माजी सरपंच अनिल नरळे जखमी. कवठेमहांकाळ शहरात महांकाली सहकारी साखर कारखाना गेटसमोरील सांगली जत मार्गावर शाळकरी मुलाला वाचविण्याच्या प्रयत्नात हॅरियर गाडी रस्त्याच्या बाजूला असलेल्या खड्ड्यात जाऊन झाडावर जोरदार आदळली. या अपघातात गाडीतील पिंपळवाडी गावचे माजी सरपंच अनिल नरळे जखमी झाले आहेत. अनिल नरळे यांनी शालेय विद्यार्थ्याचा जीव वाचवण्याचा केलेला प्रयत्न महत्त्वपूर्ण ठरला आहे. स्वतःचा कोणताही विचार न करता मुलाचे प्राण वाचवले पाहिजेत या दृष्टीने केलेल्या प्रयत्नाने गाडी चालकाचे व मुलाचे देखील प्राण वाचले आहेत. सदरची अपघाताची घटना सकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. पिंपळवाडी गावचे माजी सरपंच अनिल नरडे हे साखर कारखान्यापासून खाली कवठेमहांकाळ शहरात येत असताना महांकाली सहकारी साखर कारखान्याच्या गेटसमोर आपल्या गाडीतून आले असता अचानकपणे रस्ता ओलांडून शालेय विद्यार्थी गाडीच्या आडवा येतोय हे लक्षात येताच अनिल नरडे यांनी स्वतःचा कोणताही विचार न करता मुलाला वाचविण्याच्या प्रयत्नात डाव्या बाजूला गाडी घेतली असता गाडी डाव्या बाजूला असलेल्या खड्ड्यात जाऊन कंपाऊंडसमोरील झाडावर जोरदार आदळली. या अपघातात शालेय विद्यार्थ्याचे प्राण वाचले. या अपघातात गाडी चालक अनिल नरडे जखमी झाले असून गाडीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. आमच्या न्यूज चॅनलच्या बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आवडले तर कमेंट करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.